हे स्वगत आहे शेवटचं. बस, दुर्दैवाचे दशावतार पाहण्याची आणखी माझ्यात ताकद नाही. रात्री घेतलेल्या दारूची घाण अजून ज्याच्या तोंडावर घोटाळत आहे त्याने या सुधाकराला दारू सोडण्याचा उपदेश करावा. माझ्या जोड्याजवळ उभं राहण्याची ज्याची लायकी नाही त्यानं जोड्यानं माझं मोल करावं. कवडी किमतीच्या कंगालाने जिथे तुझी पैजारानी पायमल्ली केली तिथे सद्गुणी माणसाची सहानुभूती तुला कुठून मिळणार? आता मी काय करू? दारूबाज दोस्तांनी लाथाडलेलं थोबाड घेऊन कुठं जाऊ? माझं उपाशी बाळ, काबाडकष्ट उपसणारी सिंधू यांच्या समोर कोणत्या नात्यानं उभा राहू? बेवकूफ बाप, नालायक नवरा, माती मोलाचा माणूस की दीड दमडीचा दारूबाज. देवा देवा, कशाला या सुधाकराला जन्माला घातलंस आणि जन्माला घालून अजून जिवंत ठेवलं. आता मी काय करू, कुठं जाऊ, या जगातून कसा बरे निघून जाऊ, कोणत्या रूपानं मृत्यूच्या गळ्याला मगरमिठी मारू? पण सुदृढ मनाला सुद्धा जिथे आत्महत्येच्या स्वरूपात मृत्यूच्या उग्र रूपाची भीती वाटते ते धैर्य या दुबळ्या दारूबाज देहात कोठून येणार? दारूबाजाला ठाऊक असलेलं मृत्यूचं एकच रूप ते म्हणजे दारू. तडफडणाऱ्या जीवाच्या जाचण्या बंद करायला दारू खेरीज आता पर्याय नाही. मुलासकट माणुसकीला, सिंधू सकट संसाराला, सुखासकट सद्गुणाला आणि जगासकट जगदीश्वराला सुधाकराचा निर्वाणीच्या नैदेशातला शेवटचा प्रणाम. आता फक्त दारू, मरेपर्यंत दारू, शेवटपर्यंत दारू.